राम राम शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे आता सध्या 2 दिवसापासून चांगला पाऊस पडतोय. जमीन भेद विशेष म्हणजे वहून निघतोय. आता ते समोरचे क्षेत्र बघत असाल, दिसत असाल आपल्याला, तर नांगरती केलेली होती, पूर्ण सपाट होऊन गेलेलं आहे. म्हणजे इतका पाऊस पडलेला आहे आमच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपण कापसामध्ये नवीनच प्रयोग केलेला आहे. प्रयोग असा केलेला आहे आपण की ज्या वेळेला कापूस लागवड झाली आपली 26 मे रोजी, त्यानंतर 27 तारखेला आपण पाणी दिलं गेलं. 28, 29, 30 म्हणजे 1 तारखेपर्यंत आपल्याला कापूस बाहेर निघून गेलेला होता संपूर्ण. त्यापासून आपण 1 तारखेपासून कापसाला दररोज वेगवेगळ्या जे आपण निविष्ठा बनवलेल्या आहेत, पालापाचोळा अर्क असेल, दगडांचा अर्क असेल, महादेवापासून जे काही आणलेलं आहे आपण त्याचा अर्क असेल, काही त्याच्या अजून जे आपण नवीन जे 3 कल्चर बनवलेले आहेत तेही कल्चर वेगवेगळ्या याच्यात बनवलेले आहेत, ते एकत्र करून त्याचाही आपण वापर केलेला आहे. तर आपण दररोज कापसाला 1 तास पाणी त्याबरोबर त्या निविष्ठाही देत होतो. समजा 150 ते 200 लिटर असा व्यवस्थित प्रमाण घेऊन देत होतो. आणि आपल्या एस कल्चरमध्ये यामध्ये आपण 24-24-0 हे जो एक खत आहे रासायनिक, ते पण आपण बॉन्डिंग तोडून कापसाला दिलेलं आहे. तर काय होतं नेमकं हे देण्यासाठी, जसं आपण लहान मुलाला, जसं आपलं बाळ लहान असतं त्याला आपण खाद्य देत राहतो, त्याला खाता येत नाही तर आपल्याला जबरदस्ती त्याला खावा जसं द्यावं लागतं, तसं आपण कापसाला सुरुवातीला दिल्यामुळे दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे, आपल्या कापसामध्ये वाढ कमी आहे. वाढ कमी काय आहे, कारण आपण त्याला दररोज पाणी देत होतो. पण फायदा असा झाला दिसतोय आजच्या कंडिशनमध्ये, वाढ कमी असल्यामुळे त्याला जो निघणारं गडफांदी आणि फळफांदी हे बघू शकताय तुम्ही, कमी अंतरावर आहेत. ते त्याच्यामुळे आपला असा बेनिफिट असं भेटेल की वाढ कमी होऊन जे निघणारं <clears throat> फळफांदीमधलं जे गॅप आहे तो कमी असेल आणि तो कमी असल्यामुळे जास्त कमी दिवसात या कमी उंचीत जास्त फळफांद्या लागतील. आणि जसं आपण एकदा लेकराला दिलेलं हे असतं तर तो ऑटोमॅटिक वरती सराव पडल्यामुळे तो खात राहतो. तसं पिकांनाही जमिनीतून आपण जे सुरुवातीला दिलेलं आहे, माझ्या म्हणजे माझ्या अनुभवातून तर त्याला ते लागू पडणार आहे. आणि मग ज्या वेळेला आपण जास्त पावसाळा होतो तर आपण कल्चर देणं थांबवून घेतो, कारण पावसाळा असल्यामुळे. आणि ज्या वेळेला फुलधारणा असते आणि त्यावेळेला समजा आपण कल्चर दिलं, पाणी दिलेलं आहे आपलं आणि पाऊस असेल तर फुलगळ हे साहजिक नैसर्गिकरित्या होत राहते. तर त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला तावण भेटेल त्या वेळेला जे आपण याला कल्चर देऊ शकतो आता, कारण देण्याची बी तेवढी गरज राहत नाही. आणि आपल्या जमिनीमध्ये काळी कचरा भरपूर असल्यामुळे ते जो काही जीवाणू आहेत ते त्यांचे काम करणार आहेत. ते त्याच्यामुळे आपल्याला मागे 2-3 वर्षापूर्वी तोही अनुभव आलेला आहे की नाही दिलं तरी आपला कापूस येतो, पण नाही दिलं समजा आणि आपण जमिनीमधलं ते उचलून घेणार आहेत पिकं, नंतर आपल्याला अजून जास्त ऐकवाया कराव्या लागतील. तर त्यामुळे आपण कधी सुरुवातीला जास्त प्रमाणात देऊन दिलेलं आहे तर ते व्यवस्थित लागू पडेल आणि आपल्याला दुसऱ्या पिकाला जास्त देण्याची गरज पडणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, माझ्या एक अनुभवानुसार की बुवा आपण कधी सुरुवातीला जास्त प्रमाणात देऊन दिलेलं असेल तर पिकांना नैसर्गिक निविष्ठा आहेत त्या हळूहळू लागू पडतात. आणि पाऊस पण नसल्यामुळे वाढ पण तेवढी झाली नव्हती आणि <clears throat> आपण दररोज पाणी दिल्यामुळे वाढमध्ये फरक आहे. आणि आपल्याबरोबर जे शेतकऱ्यांनी कापूस लावलेला आहे त्यांची वाढ जास्त आहे, पण हे जो आता बुंद बघू शकताय तुम्ही कापसाचं, ते त्यांच्या शेतात नाही आहे, फक्त वाढ झालेली आहे. आणि आपल्या याच्यात आता बघा गडफांदी आणि फळफांदी, आता ही गडफांदी आहे, ही पण गडफांदी आहे, आता फळफांदी ही लागलेली आहे आजच्या याच्यात बघा. तर त्यामुळे आपल्या याच्यात ती रचना जास्त आहे पिकामध्ये लहानपणातच. म्हणजे आता तरी बी एक महिन्याच्या वर झालेला कापूस आहे आता समजा. तसं उगणशक्ती कधी पाहिली तर बरोबर एक महिन्याचा कापूस आहे, ह्या कंडिशनमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला कधी आपण योग्य नियोजन केलं तर उत्पन्नात वाढ होणं साहजिकच आहे. आपण याला एक फवारणी पण करून घेतलेली आहे. आजच्या कंडिशनमध्ये असा कापूस आहे आपला. पाऊस पण समाधानकारक आहे, जास्त प्रमाणात आहे, थोडं जास्त झालेला आहे पाऊस पण. शेतकरी मित्रांनो, आपण एकाच जागेवर बसून तो व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना असं वाटेल की बुवा एकाच ठिकाणी बनवलेला आहे, पण तसं काही नाही आहे. आपला पूर्ण कापूस बघू शकतायत तुम्ही. आणि आपला विषय जे आहे की आपण लहानपण असेल तर लहानच दाखवतो, मोठा असेल तर मोठाच दाखवतो, त्यात काही हे नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आणि विशेष म्हणजे आपण जे एस कल्चर उन्हाळ्यात याच्यावर फवारणी केलेली होती पूर्ण आपल्या मक्याच्या भुट्ट्यांवर, आणि इथे भरपूर पाला तो पडलेला होता. तर आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही आता बघा, कुजन प्रक्रिया चालू झालेली आहे.
जे रासायनिक शेती करत असतील त्यांच्याही शेतात बघू शकताय तुम्ही की अशी कंडिशन झालेली नसेल आणि होणार पण नाही. अजून थोडं हाड आहे, तेवढं पाऊस नसले आता चालू झालेला आहे. पण आता मी म्हणतो ना, 15 ते 20 दिवसात आता एक फवारणी करून घेणार आहे मी याच्यावर एस कल्चरची. त्याच्यानंतर याच्यात काही एक दिसणार नाही आणि हे पूर्ण कुजवून आपल्या पिकांना लागू पडणार आहे. धन्यवाद.